नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. स्वप्नांना गती मिळते ते मेहनतीच्या श्वासाने आणि त्या श्वासाला दिशा देण्यासाठी प्रेरणा लागते. अशीच प्रेरणादायी भेट आदर्श कॉलेजला मिळाली. भारत केसरी किताबाचे मानकरी, तरुणाईचे प्रेरणास्थान, देशाचे नाव अभिमानाने उंचवणारे पैलवान रोहित गुलिया यांच्या रूपाने आदर्श कॉलेजच्या प्रांगणात उत्साह, अभिमान आणि प्रेरणेची एक नवीन लाट उसळली. विद्यार्थ्यांनी कौतुकाने, आदराने आणि अपार आनंदाने रोहित गुलिया यांचे स्वागत केलं. आपल्या संवादातून त्यांनी विद्यार्थ्यांना सांगितलं, यशाला पर्याय नाही. मेहनत, शिस्त आणि सातत्य या तीन गोष्टी आयुष्य बदलतात. प्रयत्न करत राहा, एक दिवस मंचावर उभे राहण्याची संधी तुमचीच असते. यावेळी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर UK Mohite यांनी गुलिया यांच्या यशाबद्दल मनपूर्वक अभिनंदन करत पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. याप्रसंगी आयर्नमॅन राजेंद्र पाटील खंडेराजुरीकर, जिमखाना विभाग प्रमुख प्राध्यापक सूर्यकांत शिंदे, प्राध्यापक डॉक्टर DD Shinde, प्राध्यापक डॉक्टर SS Shinde, सदस्य प्राध्यापक AR Uthale यांची उपस्थिती होती. आजचा दिवस फक्त एक भेट नव्हती, तर होता क्रीडा संस्कारांचा, प्रेरणेचा आणि नव्या स्वप्नांचा आरंभ. रमेश जाधव, 7 STAR News, Vita.